आशिष पाटील मैदान क्रमांक दोन वर चला. आशिष पाटील मैदान क्रमांक दोन वर चला. आपल्यामुळे आपला खेळ थांबलेला आहे. दोन्ही संघ आजार आहेत, परंतु आपण नसल्यामुळे सामना चालू होण्यास विलंब होत आहे. आणि मैदान क्रमांक दोन वर सामना चालू होतो तो ओमकार विश्वी वर्सेस पांडवादेवी रायवाडी. केदारलाल यांचा पांडवादेवी रायवाडी संघ, संकेत बानकर. आशिष पाटील चला मैदान क्रमांक दोन वर. दोन्ही संघ हजर झालेले आहेत. आपण नसल्यामुळे खेळ चालू होण्यास विलंब होत आहे. आमच्या गावचे सुपुत्र प्रसाद पाटील हे व्यासपीठावर विराजमान झालेले आहेत. प्रसाद मोकल सॉरी प्रसाद मोकल हे व्यासपीठावर विराजमान झालेले आहेत. मी सतीश तुंतुणे यांना विनंती करतो की छोटीशी पुष्पमालिका देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. प्रशांत बोरकर यांना विनंती करतो की आपल्या हस्ते प्रसाद मोकल यांचा सत्कार करायचा आहे. प्रसाद मोकल यांचा सत्कार होतोय प्रशांत बोरकर यांच्या हस्ते. छोटीशी पुष्पमालिका देऊन त्यांचा सत्कार होतोय. धन्यवाद प्रसाद मोकल, धन्यवाद प्रशांत बोरकर. चला पुन्हा एकदा मैदान क्रमांक एक वर Matruchaya Kurdus Vs Navyuvak Khidki.
विशाल सर एक मिनिट. या ठिकाणी योगेशजी गायकर यांच्याकडून मैदान क्रमांक दोन साठी बक्षीस मात्र आलेले आहे. अर्थात अमोल आपल्यासाठी आपल्या उत्तम पकडीसाठी अर्थातच या ठिकाणी योगेश गायकर हिरा ऑटो पार्ट्स यांच्याकडून दोनशे रुपयांचं बक्षीस आहे. आपण जर पकड केली तर निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्याला योगेश गायकर अर्थात हिरा ऑटो पार्ट्स यांच्याकडून दोनशे रुपयांचं बक्षीस मात्र मिळणार आहे, परंतु आपल्या उत्तम आणि सुंदर अशा पकडीसाठी. आता बघा अनुराग सिंग एक उत्तम चढाई बहादर, एक सुंदर गतीनं त्या ठिकाणी चढाई करणार कबड्डी खेळाडू, खूप सुंदर, खरोखर नेत्रदीपक चढाई असतात या ठिकाणी अनुराग सिंग या खेळाडूच्या. अमोलजी आपल्यासाठी अर्थातच या ठिकाणी योगेशजी गायकर हिरा ऑटो पार्ट्स यांच्याकडून त्या ठिकाणी दोनशे रुपयांचं बक्षीस आलेलं आहे आपल्या पकडीसाठी. चढाईसाठी गेलाय मात्र केदारलाल, एक उत्तम चढाई करणारा खेळाडू, रायगड जिल्ह्यातील नामांकित चढाई बहादरांमध्ये ज्याचा खऱ्या अर्थानं जो वलसानी जो निश्चितपणे जो टॉपमध्ये आहे. आणि अनुराग सिंग आपल्यासाठी आपण जर दोन गुण मिळवलं तर अर्थातच योगेश यांच्याकडून अर्थात हिरा ऑटो पार्ट्स यांच्याकडून दोनशे रुपयांचं बक्षीस मात्र आलेलं आहे.
तिकडे चौदा सहा, खिडकी संघ चौदा आणि कुर्डूस मात्र सहा. किती गुण? एक गुण. आपले दोन सक्सेस झालं तरच इथे परत अमोल आपल्यासाठी हा दोनशे रुपयांचं बक्षीस.
प्रसाद मोकल यांच्याकडून मंडळासाठी भरघोस अशी पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ सदस्य त्यांचे ऋणी राहील. पुन्हा एकदा केदारलाल चढाई घेऊन गेलेले आहेत तो विश्वच्या प्रांगणामध्ये बोनस गुण घेण्याचा प्रयत्न बघूया यशस्वी होतो किंवा अयशस्वी प्रयत्न होतो तो. आणि मैदान क्रमांक एक वर प्रणित नवयुग खिडकी संघाकडून, खिडकी संघ पंधरा गुण आणि कुर्डूस संघ सहा गुण. मैदान क्रमांक एक आणि दोन वरील चालू असलेले सामने क्वार्टर फायनलचे सामने आहेत. जो संघ जे संघ विजयी होतील ते बक्षिसास पात्र ठरतील. त्याच्या अगोदर सेमीफायनलसाठी पात्र ठरलेले दोन संघ जय हनुमान चरी आणि पनवेल स्पोर्ट्स पनवेल. अनुराग सिंग यांच्यासाठी अमोल नलावडे यांनी जर पकड केली तर योगेश हिरा यांच्याकडून दोनशे रुपयाचे पारितोषिक आहे फक्त अमोल नलावडे यांच्यासाठी. जर त्यांनी पकडीमध्ये गुण मिळवला तर हिरा योगेश यांच्याकडून दोनशे रुपयाचे पारितोषिक आहे. बघूया कोण बक्षिसाचा मानकरी ठरतो तो. आणि चढाईमध्ये जर अनुराग सिंग यांनी जर एका चढाईमध्ये दोन गुण प्राप्त केले तर ते त्यांच्यासाठी देखील दोनशे रुपयाचे पारितोषिक आहे.
अमोल नलावडे यांनी जर पकड केली तर त्याच्यासाठी दोनशे रुपये आणि अनुराग सिंग यांनी एका चढाईमध्ये जर दोन गुण प्राप्त केले तर त्याच्यासाठी देखील दोनशे रुपये. दोन्ही बक्षिसं हिरा यांच्याकडून आहे. चला मैदान क्रमांक एक वर नवयुवक खिडकी वर्सेस Matruchaya Kurdus मध्यंतरापर्यंत सामना संप. पंच आहेत, पंच अतिशय योग्य तो निर्णय देतील. पाच गुण, एक दोन तीन चार पाच, पाच गुण घेण्यामध्ये यशस्वी झालेला तो केदार लाल आणि पाच गुणांनी आपली आपल्या संघाच्या खात्यामध्ये जमा झाले गुण. आणि रायवाडी विजय पाटील डबर यांच्याकडून मंडळासाठी पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ सदस्य ऋणी राहील. आम्ही खरोखरच त्यांचे आभार मानतोय की ज्या ही स्पर्धा ज्या शेतामध्ये खेळवली जाते त्या शेताचे मालक विजय पाटील आणि त्यांच्या पुढाकाराने आजची स्पर्धा खेळवली जाते, संपन्न होते, साकार होते. खरोखरच त्यांना धन्यवाद देऊ ते थोडेसे आहेत. दहा गुण. आणि मैदान क्रमांक दोन वर ओमकार वेशवी वर्सेस पांडवादेवी रायवाडी. बघूया कोणते दोन संघ सेमीफायनलसाठी पात्र ठरतात ते. त्याच्या अगोदर जय हनुमान सरी आणि पनवेल स्पोर्ट्स पनवेल हे दोन संघ सेमीफायनलसाठी पात्र ठरलेले आहेत. मैदान क्रमांक एक वर चालू असलेला क्वार्टर फायनलचा सामना आणि दोघांमध्ये कॅच करण्यामध्ये यशस्वी झालेला आहे तो नवयुवक खिडकी संघ. सुपर टॅकल अर्थात दोन गुण, एक पकड आणि दोन गुण. विश्व संघाकडून पुन्हा एकदा अनुराग सिंग. एका चढाईमध्ये जर दोन गुण प्राप्त केले तर योगेश हिरा यांच्याकडून दोनशे रुपयाचे पारितोषिक आहे आपल्यासाठी. एका चढाईमध्ये दोन गुण प्राप्त करा आणि दोनशे रुपयाचे पारितोषिक मिळवा योगेश हिरा यांच्याकडून. अनुराग सिंग यांच्यासाठी एक गुण घेण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत ते.
पुन्हा एकदा मैदान क्रमांक एक वर सुपर टॅकल करण्यामध्ये यशस्वी होते का नवयुवक खिडकी संघ पाहूया. हो, यस, लगातार दोन सुपर टॅकल करण्यामध्ये यशस्वी झाले तर नवयुवक खिडकी संघ. तसे त्यांचा ऋणी राहील. रायवाडी संघाच्या पाठीमागे जे प्रेक्षक वर्ग आमचा उभा आहे, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी खाली बसून खेळाचा आनंद घ्या. पुन्हा एकदा केदारलाल रायवाडी संघाकडून. या अगोदरच्या चढाईमध्ये त्यांनी पाच गुण घेण्यामध्ये यशस्वी झालेला असा केदारलाल रायगड जिल्ह्यातील प्रो कबड्डीच्या संघामध्ये ज्याची पहिली निवड झालेला असा हा खेळाडू केदारलाल, रायवाडी संघाचा तारणहार असलेला खेळाडू, त्याला प्रत्युत्तर विश्वी संघाकडून. मैदान क्रमांक एक वर मध्यंतर झालेला मध्यंतरपर्यंत गुणफलक आहे ते पांडवदेवी रायवाडी बारा गुण आणि ओंकार वेशवी पाच गुण. बघूया कोणता संघ सेमीफायनल साठी.
पाहतो एक मैत्रीच्या खातर देखील आपण आम्हाला नेहमीच भेटत असता आणि आज देखील या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं आपण आलात म्हणून आपला देखील आम्ही मंडळाच्या वतीने या ठिकाणी सन्मान करतोय. प्रसादजी मोकले यांच्या शुभ हस्ते आपल्याला सन्मानित करण्यात येणार आहे. आणि अर्थात महेश पाटील यांच्याकडून मंडळासाठी एक हजार रुपयांची देणगी दिली आहे. खूप खूप धन्यवाद आभार महेशजी पाटील. मात्र किती वन टू थ्री फोर. या ठिकाणी आमचे अनिलजी राऊत तसेच सर्व टीम आपला देखील आम्ही मनपूर्वक या ठिकाणी आपला धन्यवाद देतोय.
हा वेळेचं काय या- यांच्यासोबत हारली नाही एक गुणाने.
ही स्पर्धा यशस्वी करण्यामध्ये आपला देखील एक मोठा वाटा, आपला देखील एक मोठं योगदान हे निश्चितपणे या ठिकाणी लाभतंय.
पहिलीच लावली ती. संध्याकाळी.
पाच बारा थर्ड राईट मात्र या ठिकाणी अर्थात केदारनाथ जबाबदारी स्वीकार जबाबदारी मात्र दिली जाते आणि इथे मात्र पाच बारा जर पकड केली तर अर्थातच या ठिकाणी योगेश हिरा यांच्याकडून पाचशे रुपयांचं बक्षीस आपल्या वेशवी संघासाठी मात्र असणार आहे आपण जर पकड केली तर.
घेतला घेतला.
परंतु इथे मात्र केदारलाल खऱ्या अर्थानं यशस्वीरित्या आपल्या प्रांगणामध्ये एक गुण घेऊन मात्र परततोय. आता मात्र पुन्हा एकदा अनुराग सिंग थर्ड राईट साठी या ठिकाणी कॉल दिला जातो.
अठरा एकवीस
थर्ड राईट मध्ये जुडू ऑर्डर अर्थात करा किंवा मरा अशी भूमिका मात्र या ठिकाणी अनुराग सिंग आपल्याला न्यायची आहे.
मारला.
आणि अनुराग सिंग मात्र या ठिकाणी यशस्वी मात्र ठरणार का? येस, अर्थातच बोनस गुण घेऊन अर्थात अनुराग सिंग मात्र आपल्या प्रांगणामध्ये परततोय.
आतापर्यंत बक्षिसाचं पात्र ठरलेला संघ आहे पनवेल स्पोर्ट्स पनवेल आणि दुसरा संघ म्हणजे जय हनुमान सरी हा देखील आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये बक्षीस पात्र ठरलेला संघ आहे. मैदान क्रमांक एक मधून विजयी संघ, मैदान क्रमांक दोन मधून विजयी संघ हे देखील अर्थात या कबड्डी स्पर्धेतील विजेते संघ म्हणजेच बक्षिसाचं पात्र ठरणार आहे. इथे मात्र जवळपास गुणांची मालिका मात्र वाढते ती पांडवादेवी रायवाडी या संघाच्या बाजूने सहा चौदा असा गुणफलक मात्र त्या ठिकाणी आपण पाहतोय. तर मैदान क्रमांक दोन मात्र एकोणीस एकवीस असा गुणफलक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
मैदान क्रमांक दोन वर चढाई घेऊन आले ते केदारनाथ ठाणे या संघ चढाई येणाऱ्या परिस्थितीमध्ये रायवाडी तसेच थर्ड रेडसाठी आलेले ते केदारनाथ. बघूया किती गुण, दोन गुण, दोन गुण मिळवण्यासाठी आले ते केदारनाथ आणि आपल्या संघामध्ये संघाच्या गुणांमध्ये दोन गुणांची भर घातलेली आहे. तो त्याला प्रत्युत्तर कुर्डुस वीस गुण आणि नवयुवक खिडकी तेवीस गुण. एकवीस पंचवीस या गुणफलकावर नवयुवक खिडकी पंचवीस गुण, Matruchaya Kurdus एकवीस गुण.
मात्र आपण पाहतोय निर्देश डाके गुण मात्र आपल्या संघासाठी मिळवतोय. अर्थात गुणावर मात्र या ठिकाणी मिळवायचा संघाला. इकडे हर्षद, विश्वी संघाकडून हर्षद एक उत्तम चढाई बाजूला. काल देखील आपण त्या ठिकाणी हर्षदचा खेळ पाहिला. अर्थात उत्कृष्ट चढाईचा मात्र मानकरी ठरला होता हर्षद काल खंडाळे या ठिकाणी कबड्डी स्पर्धेमध्ये. सामना मात्र तिकडे थांबलेला आहे मैदान क्रमांक दोन वरील, सॉरी एक वरील सामना संपलाय. बावीस अठ्ठावीस असा मात्र त्या ठिकाणी गुणफलक पाहतोय. आणि नक्कीच जो पराभूत संघ आहे, अर्थात आपण पराभूत संघाला देखील या ठिकाणी चषक ठेवलेला आहे आणि जो पराभूत.